नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे बघणार आहोत पफ स्लीव्ह बाही. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. आता इथे माझी रेडी तयार बाही आहे दहा इंच, तर त्याच्यामध्ये मी एक इंच ॲड करणार आहे. तर इथे घेणार आहे मी अकरा इंच. आता इथे अकरा इंच घेतल्यानंतर इथे मी तीन इंचावरती आपला खड्डा खोली घेणार आहे. इथे याचप्रमाणे इथे पण माप टाकून घेणार आहे की जेणेकरून आपल्याला दोन्ही सरळ रेषा ओढता आल्या पाहिजेत. तुम्ही पट्टीच्या सहाय्याने किंवा टेपच्या सहाय्याने या सरळ रेषा ओढून घेऊ शकता. आणि आता आपल्याला इथे आपण जी बाही कटिंग करतो सिंपलमध्ये पहिल्यांदा तीच कटिंग करायची आहे आणि नंतर याला पफ स्लीवसाठी आकार द्यायचा आहे. आता इथे मी छातीच्या मापावरून बाही इथे आकार देत आहे. तर छातीचं माप आहे चव्वेचाळीस, त्याचा चौथा भाग आहे अकरा इंच. तर इथे अकरा इंच मी इथे क्रॉसमध्ये घेत आहे आणि त्याचा अकराचा मध्ये येतो इथं साडेपाच इंच. आता इथे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनमध्ये घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला आकार द्यायचा आहे. आता बाहीसाठी या पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा आहे वरचा भाग आणि हा आहे थोडासा द्यायचा आहे खालचा भाग. आता आपल्याला तिथे पफ काढायचा आहे यासाठी. आणि हे आहे आपलं थोडंसं क्रॉस घ्यायचं आहे इथं. तर आता ही झाली आपली सिंपल बाही. आता आपल्याला वरती पफ किती घ्यायचा आहे, तर कॉमन आहे की तीन इंच तुम्ही घेऊ शकता, तीन इंच तुम्ही घेऊ शकता किंवा साडेतीन इंच जास्त जर पफ स्लीव्ज पाहिजे असेल तर, पण तीन इंच हा परफेक्ट आहे पफ घेण्यासाठी. इथे घ्यायचा आहे. आणि आता इथे घ्यायचं आहे आपल्याला इथून साडेपाच इंचावरती मी टाकले होते ना, तिथून त्याच्या एक इंच आतमध्ये घ्यायचं आहे आतमध्ये. आणि इथून आपल्याला दीड इंचावरती पफ द्यायचा आहे. हा दीड इंचावरचा पफ जो आहे तो आपल्याला या पद्धतीने ते ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने आपली ही पफ स्लीव बाही तयार झालेली आहे. आणि आता याला कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे पफ स्लीव बाहीचा आकार दिलेला आहे. नसेल समजला तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा आणि आपला व्हिडिओ आता ही तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे. कटिंग केल्यानंतर जे बाही असते तिथे आपल्याला कसं चुनी प्लेट घ्यायची आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता मी हे बाही कटिंग करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला इथूनच बाही कटिंग करून घ्यायचं आहे.
तर ते आपलं बाही कटिंग झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला कटिंग करून घेतल्यानंतर इथे जो आपण आतमध्ये घेतला आहे तिथे एक थोडासा चुटका मारायचा आहे अशा पद्धतीने आणि इथे एक. तर आता काय करायचं आहे, इथून आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. अशा वरच्या बाजूला तीन तीन अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. ह्या इकडून बाजूने तीन आणि इकडच्या बाजूने तीन अशा घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे हे स्लीव बाही आहे पफची, तुम्ही शिवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला आहे का? जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. समजला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.